आघात. लेखिका प्रिया उंबरकर. वाचक स्वर सिद्धी गायकर.
तो लिफ्टने खाली आला आणि त्याने वॉचमॅनला बोलवण्याचा आदेश दिला. थोड्याच वेळात वॉचमॅन त्याच्या समोर होते. कंपनीचे सगळे गेट बंद करून घ्या. जोपर्यंत मी सांगत नाही तोपर्यंत एकही माणूस गेटच्या बाहेर पडता कामा नये, समजलं? तो सगळ्यांवर नजर रोखत म्हणाला. तसं ते होकारार्थी मान डोलवत आपापल्या कामाला निघून गेले. ते जाताच पुढच्या सेकंदाला काही माणसं पळत आतमध्ये आली. फॉलो मी, शिवा त्या माणसांकडे बघून म्हणाला आणि ताडताड पावलं टाकत तिथून निघून गेला. या सगळ्यात त्याला ताराचा पूर्णपणे विसर पडला होता. तारा पण त्यांच्या मागेच आहे हे त्या लोकांना माहीतच नव्हतं. शिवा खाली पार्किंग लॉटमध्ये आला आणि त्याने सगळीकडे नजर फिरवली. श्श्श, कुठलाही आवाज करू नका, तो हळू आवाजात त्या सगळ्यांना म्हणाला. तसे ते सगळे जागेवर थांबले. शिवाने त्याच्या पायातले बूट काढून टाकले, जेणेकरून त्या बुटांचा आवाज होणार नाही, कारण सगळीकडे शांतता होती आणि त्यात जर बुटांचा आवाज आला तर ती माणसं अलर्ट होण्याची शक्यता होती. बूट काढून टाकल्यानंतर तो एक एक पाऊल पुढे येऊ लागला. पार्किंग लॉटला जोडून एक मोठी स्टोअर रूम होती, जिथे काही अडगळीचं सामान ठेवलं जात होतं. त्याने त्याच्या माणसांना काही इन्स्ट्रक्शन्स दिल्या आणि तिथेच थांबायला लावलं. तो हळूहळू करत एका भिंतीच्या कडेला आला. तितक्यात त्याला कोपऱ्यात कुजबूज ऐकू आली. तसा तो अलर्ट झाला. काहीही करून आपल्याला लवकरात लवकर इकडून बाहेर पडायला हवं, एक माणूस दुसऱ्या माणसासोबत बोलत होता. हो, पण लगेच आपण काही हालचाल करू शकत नाही. त्यांची माणसं बाहेर सगळीकडे पसरलेली असणार, त्यामुळे सध्या तरी आपल्याला इथेच दडी मारून बसावं लागेल, दुसरा माणूस म्हणाला. त्यांचं हे बोलणं शिवाच्या कानावर पडलं.
तसं त्याच्या चेहऱ्यावर एक डेव्हिलवाली स्माईल आली, कारण त्याची शंका खरी ठरली होती. त्या लोकांनी सूर्याला त्याच बिल्डिंगमध्ये ठेवलं होतं, कारण त्यांना माहीत होतं की बाहेर भरपूर सिक्युरिटी आहे, त्यामुळे आपण त्याला किडनॅप करून सगळ्यांदेखत घेऊन जाऊ शकत नाही आणि ते लोक सगळीकडे शोधतील पण स्वतःच्याच बिल्डिंगमध्ये शोधणार नाही, असा त्यांचा गैरसमज होता, जो शिवाने आता उधळून लावला होता. त्याने जेव्हा बाहेरचं सीसीटीव्ही फुटेज पाहिलं तेव्हाच त्याला कळून चुकलं की या लोकांनी सूर्याला अजून तरी बिल्डिंगच्या बाहेर नेलेलं नाहीये, कारण तशा काहीच संशयास्पद हालचाली कॅमेऱ्यात कैद झाल्या नव्हत्या. त्यांनी फक्त लिफ्टमधला तो एक लूप डिलीट केला होता, जेणेकरून लिफ्टमधून तो कसा किडनॅप झाला हे कोणाच्या लक्षात येऊ नये. पण त्यांनी एक चूक केली, ते म्हणजे पाटलांना कमी लेखण्याची, आणि आता ती चूक त्यांना खूप महागात पडणार होती. ते दोघे आपापसात बोलून परत आत निघून गेले. तसं शिवा बाहेर आला. त्याने त्या बंद दरवाजाकडे पाहिलं आणि गालात हसला. त्याने आजूबाजूला पाहिलं तर कडेला एक चेअर ठेवलेली होती, जी बरीच जुनी होती. तो ती चेअर घेऊन आला आणि त्या दरवाजासमोर ठेवून त्यावर बसला. पाय समोर पसरवून त्याने दोन्ही हात डोक्याखाली घेतले आणि तो रिलॅक्स बसून त्या दरवाजाकडे बघू लागला. जोपर्यंत तो इशारा करणार नव्हता तोपर्यंत त्याची माणसं समोर येणार नव्हती. तशी त्याने आधीच त्या लोकांना इन्स्ट्रक्शन्स दिली होती, त्यामुळे ते फक्त आता त्याच्या इशाऱ्याची वाट बघत होते. तारा मात्र दुसऱ्या बाजूने चुपचाप शिवाचा पाठलाग करत तिथे होती. तिने जेव्हा त्याला रिलॅक्स बसलेलं पाहिलं तेव्हा तिचे डोळे आश्चर्याने मोठे झाले. हा वेडा आहे का? याचा भाऊ किडनॅप झालाय आणि हा खुशाल दारासमोर पाय पसरून बसलाय. I think सूर्याला याच रूम मध्ये बंद करून ठेवलंय. पण मग हा बाहेर काय करतोय? आत का जात नाहीये? ती एका पार्क केलेल्या गाडी आडून त्याला बघत मनातच बडबडली. तितक्यात तिला एक गाणं ऐकू आलं आणि तिने गोंधळलेल्या नजरेने त्या दिशेला पाहिलं.
व्हॉट? याच्या मेंदूचे स्क्रू ढिले आहेत का? अरे किडनॅपर आहेत ते, आणि हा मूर्ख गाणं म्हणून त्यांची एंटरटेनमेंट करतोय. Like seriously? तारा डोक्याला हात लावत म्हणाली. तितक्यात समोरचा दरवाजा उघडला गेला आणि समोरून दोन माणसं हातात बंदूक घेऊन बाहेर आली. शिवाने नजर रोखत त्या दोघांकडे पाहिलं. त्यांच्या अंगावर काळे कपडे होते आणि चेहऱ्यावर मास्क लावलेला होता. फक्त डोळे तेवढेच उघडे होते. कोण आहे बे तू? त्यातला एक माणूस शिवाकडे रागात बघून म्हणाला. तुझा बाप. शिवाने त्यांच्यावर नजर रोखत उत्तर दिलं. जातय हे बेनाज बाराच्या भावात, तारा नख कुरतडत म्हणाली, कारण त्या दोघांच्याही हातात बंदूक होत्या आणि शिवा रिलॅक्स खुर्चीत बसून दोघांकडे पाहत होता. ते दोघे काही बोलणारच होते तितक्यात शिवाचा फोन व्हायब्रेट झाला. एक मिनिट हा, तो त्या दोघांना हाताने थांबवत म्हणाला आणि त्याने खिशातून मोबाईल काढला. तर फोन सत्यजितचा होता. हा भाई बोल, तो फोन रिसीव्ह करत म्हणाला. शिवा, मला वाटतं त्या दोघांनी सूर्याला त्याच बिल्डिंगमध्ये ठेवलंय. पूर्ण बिल्डिंग शोधून काढ. सूर्या तिथेच आहे, I am damn sure. मी पोहोचेनच एका तासात, मग बघतो एकेकाकडे, सत्यजित म्हणाला. डोंट वरी भाई, सूर्या सापडलाय असं समज आणि तू आरामात ये, काहीही घाई नाही. तोपर्यंत मी जरा माझा हात साफ करून घेतो. ऍक्सिडेंट नंतर असा चान्स मिळालाच नाहीये, शिवा म्हणाला. ओके, पण सांभाळून. आपली माणसं आहेत ना तुझ्या बरोबर? सत्यजित म्हणाला. हो भाई आहेत, पण त्यांची काही गरज पडेल असं वाटत नाही. तू नको काळजी करू, मी सांभाळतो सगळं, असं म्हणत शिवाने फोन ठेवला. हे पाटील ब्रदर्स डोक्यावर पडलेत का? समोर गुंड उभे आहेत, ते पण हातात बंदूक घेऊन, आणि हे एकमेकांशी फोनवर बोलतायत. ओ गॉड, अनप्रेडिक्टेबल आहेत ही लोक, तारा म्हणाली.
त्याने फोन ठेवताच त्यातला एक माणूस पुढे सरसावला आणि शिवाच्या डोक्यावर बंदूक ताणत म्हणाला,
कुणाचा फोन होता? कुठल्या गँगचा माणूस आहेस तू?
या कामासाठी हायर केलेले गुंड दुसऱ्या राज्यातले होते. त्यांना खास या कामासाठी बोलवण्यात आलं होतं. त्यामुळे पाटील ब्रदर्स कोण आहेत हे त्यांना माहीत नव्हतं. त्यांना फक्त सूर्याचा फोटो दाखवण्यात आला होता.
गुड क्वेश्चन की फोन कोणाचा होता. आता मी तुझा बाप लागतो आणि फोन माझ्या बापाचा होता, म्हणजे त्या नात्याने माझा भाई तुझा आजोबा झाला.
शिवाने उत्तर दिलं. तसं ताराने जोरात स्वतःच्या कपाळावर हात मारून घेतला. ते दोघं गुंड तर गोंधळलेल्या नजरेने एकमेकांच्या तोंडाकडे पाहू लागले. येड्याचा बाजार आहे नुसता, तारा त्याच्याकडे बघून म्हणाली.
ए, फालतूचे डायलॉग आम्हाला ऐकवू नकोस. कुठल्या गँगचा माणूस आहेस तू?
तो बंदूक त्याच्या डोक्यावर दाबत म्हणाला.
गँगचा माणूस? अरे तुझं काय मोतीबिंदूचं ऑपरेशन झालंय का? अरे कपडे बघ माझे, तुला मी कुठल्या गँगचा माणूस वाटतोय? गजब बेइज्जती आहे यार. आणि ती बंदूक पहिला नीट पकड. हे खेळणं मी लहानपणापासून खेळत आलोय आणि तू याने मला घाबरवायला निघालायस. लाज नाही वाटत तुला?
असं म्हणत शिवाने फक्त एक हात गोलाकार फिरवला आणि दुसऱ्या क्षणी त्या गुंडाच्या हातातली बंदूक शिवाच्या हातात आली. आणि हे इतक्या पटकन झालं की तो माणूस त्याच्या तोंडाकडे पाहतच राहिला.
भारी आहे रे, मार्केटमध्ये नवीन स्टॉक आलाय का? त्याचं काय आहे ना, गेल्या दोन तीन महिन्यापासून मी या सगळ्यापासून दूर आहे, पण आत्ता वाटतंय की एक चक्कर मारूनच यायला हवी. ए, मी हे चालवून बघू का?
असं म्हणत शिवाने ती बंदूक त्या माणसावर ताणली.
ए, खेळणं नाहीये ते, चल दे इकडे.
तो माणूस रागात शिवाकडे बघून म्हणाला. तितक्यात पुन्हा दरवाजा उघडला गेला आणि अजून दोघ जण बाहेर आले.
हे काय चाललंय रे?
त्यातला एक माणूस म्हणाला. पण तितक्यात शिवाने ती बंदूक त्याच्या पायावर रोखली आणि बुलेट फायर केली. तसा गोळीचा मोठा आवाज झाला आणि ताराने दोन्ही कानावर हात ठेवला. त्या माणसाच्या पायातून रक्त येऊ लागलं. त्याची अवस्था बघून बाकी तिघांनी शिवावर गन रोखल्या. आतमधून अजून काही माणसं बाहेर आली आणि आता सगळ्यांनी शिवावर गन रोखल्या. तारा तर समोरचं दृश्य बघून घाबरूनच गेली. बॉक्सिंग पर्यंत ठीक होतं, पण कधी खून खराबे तिने पाहिले नव्हते, त्यामुळे ती घाबरली होती. गोळीचा आवाज ऐकून सूर्याचे कान टवकारले आणि त्याच्या चेहऱ्यावर एक भली मोठी स्माईल आली.
वो आ गया, देखो वो आ गया. बोललो होतो ना मी तुला की माझे भाऊ आजच्या आज मला शोधून काढतील.
सूर्या म्हणाला. तसा तो माणूस परत त्याच्या जवळ आला आणि त्याचा जबडा हाताने जोरात दाबत म्हणाला,
आलाय तर येऊ दे, पण आता तो इथून जिवंत जाऊ शकणार नाही.
तो माणूस म्हणाला.
जिवंत? अरे तो तर इथून जिवंत जाणारच, पण तुमच्या सगळ्यांच्या चिता रचून जाणार. तुम्ही ओळखलं नाहीये अजून माझ्या शिवादाला. भाई फक्त काम करून घेतो, कधी कोणाला स्वतःच्या हाताने मारत नाही. पण शिवादा खतरनाक आहे. त्याचा तिसरा डोळा उघडला की मग तो तांडव करूनच राहतो. आणि मला किडनॅप करून तुम्ही त्याचा तिसरा डोळा उघडलाय. आता तो तुमच्या सगळ्यांची पुंगी वाजवणार आहे. तू जितकं मला मारलंय ना त्याच्या दहा पट तो तुला मारणार आहे. इतकं मारणार आहे की कुठून कुठून वेदना होत आहेत ना ते पण तुला कळणार नाही. मी तर म्हणतो तू आता मला मारच, आता दाखवच तू मला मारून.
सूर्या हसत त्या माणसाकडे बघून म्हणाला.
साल्या, खूप गरमी आहे ना तुझ्यात, आता तू बघच मी तुझ्या डोळ्यासमोर कसा तुझ्या भावाला मारतो.
तो माणूस रागात सूर्याचे केस पकडत म्हणाला.
अरे हट, तू काय त्याला मारतो, आता तोच तुला मारणार आणि असा मारणार आहे की तुझ्या घरच्यांना तुझी बॉडी पण ओळखता येणार नाही.
सूर्या त्याच्यावर हसत म्हणाला. तसा तो माणूस अजूनच चिडला. त्याने खिशातली बंदूक काढून सूर्यावर ताणली.
ना मुन्ना ना, तू मला मारू शकत नाही. तू मला किडनॅप केलंय ना, आता जर तू मला मारलं तर तुझ्या बॉसला काय माझी डेड बॉडी दाखवणार आहेस का? त्या बिचाऱ्याने काहीतरी विचार करूनच मला किडनॅप करायला सांगितलंय. मारायचंच असतं तर त्याने मला केव्हाच मारलं असतं. चल बरं, ठेव ती गन आतमध्ये, उगीच मला भीती दाखवू नकोस.
सूर्या म्हणाला. त्या सगळ्यांना बघून शिवा गालात हसला आणि खुर्चीवरून उठून उभा राहिला. त्याने ती गन त्याच्या मागच्या खिशात ठेवली आणि एक जोरदार शिट्टी वाजवली. शिट्टी वाजवताच त्याची माणसं पळत आली आणि त्याच्या मागे लाईन मध्ये उभी राहिली.
एक शेवटची संधी देतोय मी तुम्हाला, चुपचाप बाजूला व्हा. मी माझ्या भावाला घेऊन इथून निघून जातो.
शिवा म्हणाला.
नकोय आम्हाला तुझी संधी. हिंमत असेल तर घेऊन जा तुझ्या भावाला, ते पण बंदुकीने नाही तर फाईट करून.
आतमधून एक माणूस बाहेर येत म्हणाला. शिवाने त्या माणसाकडे पाहिलं. कमीत कमी सहा फूट उंची असेल. शरीर यष्टीने बराच दणकट होता. रंगाने एकदम काळा कुळकुळीत, कोळशात टाकला तरी ओळखू येणार नाही इतका काळा की फक्त त्याचे डोळे तेवढेच पांढरे चमकायचे. त्यात त्याने काळे कपडे घातले होते, त्यामुळे तो अजूनच विद्रूप दिसत होता. हा तोच माणूस होता ज्याने सूर्याला मारलं होतं. सूर्याने ज्या पद्धतीने शिवाचं कौतुक केलं होतं ते ऐकून त्याचं डोकं सटकलं. म्हणून त्याला सूर्याच्या डोळ्यादेखत शिवाला मारायचं होतं. त्यामुळे त्याने शिवाला ते चॅलेंज दिलं.
फाईन, इथे एकही गोळी चालणार नाही. आधी तू तुझ्या माणसांना सांग सगळ्या गन्स खाली ठेवायला.
शिवा त्या माणसाच्या डोळ्यात डोळे घालून म्हणाला.
गन ठेवा रे बाजूला.
तो माणूस त्यांच्या माणसांना म्हणाला. तसं एक एक करून सगळ्यांनी गन खाली ठेवल्या. त्यांचं बघून शिवाने पण त्याच्या माणसांना आदेश दिला. तसं त्यांनी पण त्यांच्या गन बाजूला ठेवल्या. तारा तर आवंढा गिळत समोरचा नजारा बघत होती. तिने आजपर्यंत असं दृश्य कधीच पाहिलं नव्हतं. आजपर्यंत तिने शिवाला ज्या अवतारात पाहिलं होतं तो अवतार आणि आजचा अवतार दोन्हीमध्ये जमीन आसमानाचा फरक होता. बोलण्याची पद्धत जरी कॉमेडी असली तरी त्याच्या नजरेतला जाळ आणि त्याच्या हाताच्या फुगलेल्या नसा ती स्पष्टपणे बघू शकत होती.